मित्रांनो, काही दिवसाच्या आमच्या बातमीपत्रामध्ये आम्ही असं म्हटलं होतं की आमच्या इंटेलिजन्सीकडनं आलेल्या रिपोर्टच्या अनुषंगाने संजोग वाघेरे पाटील हे मावळ लोकसभा निवडणुकीमधनं तीन ते साडेतीन लाखाच्या मताधिक्याने निश्चितपणानं निवडून येतील असं त्या रिपोर्टमध्ये सरळ सरळ म्हटलं आहे. आणि त्यानंतर बरेकांना उत्सुकता होती की नेमकं या रिपोर्टमध्ये काय मेन्शन होतं आणि या रिपोर्टमध्ये काय लिहिलेलं होतं, ज्याच्या आधारावरती असं सांगितलं गेलं की संजोग वाघेरे पाटील जे आहेत ते मावळ लोकसभा निवडणुकीमधनं साडेतीन ते तीन ते साडेतीन लाखाच्या मताधिक्याने निश्चितपणानं निवडून येतील. तर तो रिपोर्ट असा होता मित्रांनो की काही दिवसापूर्वीच जरांगे पाटील यांनी सांगितलं होतं, शिवश्री मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं होतं की यांना पाडा यांना पाडा, याचा अर्थ असा होता की हे जे सरकार आता सत्तेमध्ये बसलेलं आहे या सरकारला पाडा, या सरकारला जर पाडायचं असेल तर कोणाला तरी निवडून देणं हे निश्चितपणानं आहे. आणि म्हणूनच सकल मराठा समन्वयकांचं, सकल मराठा समाजाच्या समन्वयकांचं मध्ये कर्जत, खालापूर, रसायनी, मोहपाडा, उरण, पनवेल येथील जे समन्वयक आहेत यांच्या बैठका सुरू होत्या आणि या बैठकांमधनं जाहीरपणानं जे आहे ते संजोग वाघेरे पाटील यांना यावेळेला पाठिंबा द्यायचा आणि यावेळेला संजोग वाघेरे पाटील यांना मोठ्या मताधिक्याने निवडून आणायचं अशा बैठका सुरू होत्या आणि तेच आमच्या रिपोर्टमध्ये मेन्शन होतं आणि त्याच आधारावरती आम्ही तो न्यूजचा रिपोर्ट आपल्याला सादर केला होता. आणि सकल मराठा समन्वयकांनी कुठेतरी आता एक ठाम निर्णय घेतलेला आहे की या सरकारला जे आहे ते यावेळेला सत्तेतनं बाहेर काढायचं आहे आणि त्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे तसेच महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांना मोठ्या मताधिक्याने निवडून आणायचं आहे. आणि त्यामुळे आता श्रीरंग आप्पा बारणे यांना कुठच्याही प्रकारे अगदी कितीही जोर लावला तरी ही निवडणूक आता याच्यामध्ये त्यांना विजय घेणं फार मुश्किल जाणार आहे, कारण सकल मराठा समाजा समाजाच्या परिवाराची संख्या किती मोठी आहे ती आपले सर्वांनीच आपण पाहिलेली आहे. सकल मराठा परिवाराचे आतापर्यंत मराठा क्रांती मोर्चा जेवढे झालेले आहेत त्याच्यामध्ये तो जनसमुदाय एक अथांग सागर जो आपण पाहिलेला आहे, आता तो संपूर्ण जनसमुदाय जो आहे तो संजोग वाघेरे पाटील यांना मतदान निश्चितपणानं करणार आहे, ठामपणानं करणार आहे आणि जाहीरपणे करणार आहे. त्यामुळे आता श्रीरंग आप्पा बारणे यांचा विजय होणं केवळ आणि निव्वळ अशक्य गोष्ट राहिलेली आहे. त्यामुळे आता आप्पा बारणे यांनी कितीही जरी रोज जोर लावला आणि कितीही प्रयत्न जरी केला तरी ही निवडणूक आता श्रीरंग बारणे यांना जिंकता येणार नाही, कारण संजोग वाघेरे पाटील यांच्या विजयावरती आता सकल मराठा परिवारानं शिक्कामोर्तब केलेला आहे. सकल मराठा परिवाराचा जो पाठिंबा त्यांना मिळालेला आहे त्यावरनं संजोग वाघेरे पाटील यांचा विजय हा निश्चित झालेला आहे. उद्या दिनांक सहा मे रोजी सकाळी सकल मराठा समाजाचे समन्वयक जे ते पत्रकारांशी बोलणार आहेत. त्यांनी सांगितलेले की आम्ही जाहीर पत्रकार परिषद घेऊन आमचा पाठिंबा जो आहे तो संजोग वाघेरे पाटील यांना असल्याचा आम्ही पत्रकार परिषद घेऊन जाहीर करणार आहे. तर उद्या सकाळी खोपोली शहरामध्ये म्हणजे उद्या सोमवार दिनांक सहा मे रोजी खोपोली शहरामध्ये समा सकल मराठा समाजाच्या समन्वयकांकडनं पत्रकार परिषद घेण्यात येणार आहे आणि या पत्रकार पत्रकार परिषदेच्या मार्फत ते आपला पाठिंबा जो आहे तो संजोग वाघेरे पाटील यांना असल्याचं जाहीर करणार आहेत. त्याचबरोबर संजोग वाघेरे पाटील यांनी देखील सकल मराठा परिवारासाठी त्यांना आरक्षण मिळावे यासाठी मी खासदार झाल्यानंतर प्रयत्न करणार असल्याचं आश्वासन देखील संजोग वाघेरे पाटील यांनी सकल मराठा समाजाच्या समन्वयकांना दिलेलं आहे. तर मित्रांनो, रायगड टुडेच्या आजच्या बातमीपत्रामध्ये इतकंच. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.